श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. अश्विन महिन्यातील पौर्णिमेला शरद पौर्णिमा आणि कोजागिरी पौर्णिमा असे म्हणतात. पौर्णिमेला चंद्रदेव, भगवान विष्णू आणि धनाची देवी लक्ष्मी यांचे आशीर्वाद मिळतात. कोजागिरी पौर्णिमा हा दिवस अत्यंत पवित्र मानला जातो, कारण या दिवशी देवी लक्ष्मी प्रकट झाली आणि भगवान कार्तिकेय यांचा जन्म झाला. सुख, सौभाग्य आणि आरोग्य चांगले राहते. इच्छा पूर्ण करण्यासाठी कोजागिरी पौर्णिमेला काही प्रभावी उपाय आणि सेवा केल्या जातात. त्याचबरोबर कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी नेमकं काय करावं, काय करू नये आणि त्याचबरोबर कोजागिरी पौर्णिमेला ह्या ज्या तीन भाज्या आहेत त्या चुकूनही आपल्याला खायच्या नसतात, याचबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. शरद पौर्णिमेच्या दिवशी उपवासाचे व्रत पाळावे. कोजागिरी पौर्णिमेचा उपवास केल्याने चंद्रदेव, भगवान विष्णूंचे विशेष आशीर्वाद आपल्याला मिळतात आणि सुखाचा आनंद मिळतो. आपल्या हिंदू धर्मात कोणत्याही देवतेचे आशीर्वाद मिळवण्यासाठी किंवा कोणत्याही शुभ दिवशी मंत्रांचा जप करावा. शरद पौर्णिमेच्या पूजेचं शुभफळ मिळवण्यासाठी भगवान विष्णू आणि चंद्रदेवाच्या मंत्रांचा आणि त्याचबरोबर त्यांची पूजा कोजागिरी पौर्णिमेला आवर्जून करावी. कोजागिरी पौर्णिमेला चंद्रदेवाची पूजा करण्याचे विशेष महत्त्व आहे. या दिवशी चंद्र त्याच्या पूर्ण तेजात असतो. या दिवशी चांदीच्या भांड्यात चंद्रदेवाला दूध आणि पाणी अर्पण केल्याने कुंडतील कुंडलीतील चंद्राची स्थिती मजबूत होते आणि शुभ परिणाम आपल्याला प्राप्त होत असतो. कोजागिरी पौर्णिमा जी आपण धनाच्या देवी लक्ष्मीशी संबंधित आहे असं म्हणत असतो, तर कोजागिरी पौर्णिमेला म्हणजेच काय, तर कोण जागरण करत आहे, कोण जागे आहे, या दिवशी लक्ष्मीचा आशीर्वाद घेण्यासाठी पूजाविधी करतात आणि रात्री जागे राहून मंत्रांचा जप केला जातो. प्र त्याचबरोबर देवी लक्ष्मीचा आशीर्वाद मिळवण्यासाठी श्री सुक्तम आणि कनकधारा या स्तोत्रांचं आवर्जून पठण केलं जातं. कोजागिरी पौर्णिमा हा जागृतीचा उत्सव, वैभवाचा उत्सव आणि आनंदाचा उत्सव मानला जातो. उल्हासाचा उत्सव. या दिवशी चंद्र स्वतःच्या सोळाही कणांनी पूर्ण भरलेला असतो, त्यामुळेच याला कोजागिरी पौर्णिमा असे म्हणतात. या दिवशी चंद्र पृथ्वीच्या अधिक अधिक जवळ असतो. संपूर्ण वर्षापेक्षा त्या दिवसाचा चंद्र सर्वात मोठा वाटतो. चातुर्मासातील चार महिन्यात आकाश मेघांनी घेरलेले असते, त्यामुळे चंद्रदर्शन स्पष्ट होत नाही. त्यामुळे देखील कोजागिरी पौर्णिमेचा चंद्र अधिक आकर्षक वाटत असतो. चंद्राजवळ सुंदरता आणि शीतलता यांचा समन्वय पाहायला मिळतो. केवळ बाह्य सौंदर्य तितकेच वेळा मोहक आणि मादक आणि दाहक ब बनते, परंतु त्याचे जेव्हा आंतरसौंदर्य मिळते त्यामुळे ते शीतल आणि शांतिदायक बनते. गीतेमध्ये भगवंताने नक्षत्राणामह शशी असे म्हणून चंद्राला स्वतःची विभूती मानलेले आहे. सूर्याच्या तेजाकडे पाहणे कठीण आहे, पण चंद्रासमोर तासनतास मांडी घालून बसू शकतो. चंद्र हा मनाचा देव आहे. त्यामुळे कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी काही प्रभावी उपाय सेवा केल्या जातात. त्यामध्ये तुम्ही या दिवशी आपल्या घरामध्ये सत्यनारायण हे आवर्जून करावं. जर तुम्ही संपूर्ण बारा महिन्यामध्ये कधीच सत्यनारायण करत नसाल तर हा जो एक दिवस आहे कोजागिरी पौर्णिमेचा, या दिवशी तुम्ही आवर्जून सत्यनारायण करावं. कारण देवी लक्ष्मीला सर्वात जास्त प्रिय काय आहे तर ते भगवान विष्णूंची केलेली सेवा. त्यामुळे सत्यनारायण नक्की करावं. त्याचबरोबर विष्णू सहस्रनामाचं पठण करावं आणि घरामध्ये देवी लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी काही हवनसुद्धा आपण करू शकतो. मग ते तुम्ही श्रीसुक्तमचं हवन करा किंवा मग ओम श्रीम नमः या मंत्राचा सुद्धा तुम्ही हवन करू शकता. एकशे आठ वेळेस तुम्ही हवन करायचं आहे किंवा ओम श्रीम नमः किंवा ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाविच्चे या मंत्राचं तुम्ही हवन करू शकता. हवन केल्यामुळे घरामध्ये जे काही वाईट दोष असतात ते दूर होतात आणि त्याचबरोबर आपल्या घरामध्ये आलेला पैसा स्थिर आणि स्थायी स्वरूपामध्ये आपल्यासोबत असतो. कोजागिरी पौर्णिमा हा शरद ऋतूतील पौर्णिमेचा अत्यंत पवित्र सण आहे आणि या दिवशी रात्री चंद्रप्रकाशात बसून श्री लक्ष्मी देवीची पूजा करावी, भगवान विष्णू आणि लक्ष्मीचे स्मरण करावे. तसेच या या दिवसांमध्ये काही गोष्टी टाळाव्यात. या रात्री घरातील अन्नधान्य, मीठ, तांदूळ, दूध किंवा पैसे बाहेर देऊ नयेत, कारण त्यामुळे लक्ष्मीचा अपमान होतो आणि घरातील समृद्धी कमी होते असे मानले जाते. तसेच कोजागिरीच्या दिवशी राग, भांडण, अशुद्ध वर्तन, नकारात्मक विचार, मद्यपान, मांसाहार टाळावा. दिवसभर शुद्ध सात्विक आहार घ्यावा. संध्याकाळी पूजा करून लक्ष्मीनारायणाचे स्मरण करावे. परिवारासोबत चंद्रप्रकाशात एकत्र येऊन आनंद साजरा करावा. एकंदरीत कोजागिरी पौर्णिमा ही धनप्राप्ती, लक्ष्मीप्राप्ती आणि आरोग्य, आयुष्यवृद्धी आणि सुखशांती यासाठी महत्त्वाची मानली जाते आणि योग्य नियम पाळून केली तर घरात सदैव सुख समृद्धी नांदत असते. त्यामुळे हे सर्व नियम कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला पाळायचे असतात. त्याचबरोबर या दिवशी दूध तयार केलं जातं. दुधाचा नैवेद्य हा आपल्याला देवी लक्ष्मीला चंद्राच्या प्रकाशामध्ये बारा वाजता दूध ठेवून त्यानंतर तो नैवेद्य तुम्हाला देवी लक्ष्मीला अर्पण करायचा असतो. यामुळे घर घरामध्ये कधीच अन्नधान्याची कमतरताही राहत नाही. तर अशा पद्धतीने ह्या छोट्या छोट्या गोष्टी ज्या आहेत तर त्या आपल्याला कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी पाळायच्या आहेत. त्याचबरोबर हे नियमसुद्धा आपल्याला पाळायचे आहे. आता बघा, आपण म्हणतो की मी खूप कष्ट करते, मेहनत करते, पण तरीही त्या कष्टाचं, मेहनतीचं फळ जे आहे तर ते मला मिळत नाही. माझ्या घरामध्ये आलेला पैसा हा टिकत नाही किंवा सतत तो कुठे ना कुठे खर्च होऊन जात असतो. त्याचबरोबर काय होतं की घरामध्ये सतत भांडण, कटकट, वादविवाद हे पती पत्नीमध्ये होत असतात किंवा मग आपल्याला असं जाणवतं की ज्यावेळेस या पवित्र तिथी जवळ येतात त्यावेळेस खूप मोठ्या प्रमाणामध्ये घरात घरामध्ये भांडण, कटकट होते. मुलं आईवडिलांचं ऐकत नाही, आईवडील मुलांचं ऐकत नाही, अशा समस्या येतात. मुलांच्या अभ्यासामध्ये, नोकरीमध्ये समस्या येतात. हे सर्व का होतं तर आपल्याकडनं ह्या ज्या काही छोट्या छोट्या चुका असतात ना तर त्या होतात, त्यामुळे ह्या सर्व गोष्टी ज्या आहेत तर त्या आपल्याला भोगाव्या लागतात. आता ह्या ज्या तीन भाज्या आहेत तर त्या चुकूनही आपल्याला कोजागिरी पौर्णिमेला खायच्या नाही आहे. त्याचमध्ये सर्वात पहिलं आणि महत्त्वाचं, नॉनव्हेजचं सेवन पूर्णपणे या दिवशी आपल्याला बंद ठेवायचं आहे. सकाळ असेल, संध्याकाळ असेल, चुकूनही आपल्याला नॉनव्हेजचं सेवन करायचं नाही आहे. बाहेरसुद्धा करायचं नाही किंवा घरामध्ये सुद्धा तुम्हाला नॉनव्हेजचं सेवन जे आहे तर ते करायचं नाही. त्यानंतर पुढचं म्हणजे कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी तुम्हाला कांदा लसूण जर शक्य असेल तर तो आवर्जून तुम्हाला वर्ज्य करायचा आहे. कांदा लसूण जर तुम्ही खाला तर त्याचे जे दुष्परिणाम आहेत तर ते सुद्धा आपल्याला भोगावे लागतात. कारण बघा, कांदा लसूण हा राहू आणि केतूचं प्रतीक असतं, त्यामुळे शक्य झालं तर तुम्हाला कांदा लसूण हा वर्ज्य करायचा आहे. त्यानंतर पुढचं म्हणजे सर्वात पहिली आणि महत्त्वाची भाजी, यामध्ये आपल्याला कोबीचं सेवन जे आहे तर ते करायचं नाही आहे. कोबी हा सुद्धा जो आहे तर तो तामसिक आहारांमध्ये मोडला जातो. कोबीचं सेवन हे या दिवशी आपल्याला करायचं नाही. दुसरी जी भाजी आहे ते म्हणजे आपल्याला या दिवशी वांग्याचं सेवन करायचं नाही. आणि तिसरी जी भाजी आहे ते म्हणजे या दिवशी आपल्याला भोपळा, ज्याला आपण दुधी भोपळा म्हणतो बघा, तर त्याचं सेवन आपल्याला करायचं नाही. तर या छोट्या छोट्या गोष्टी ज्या आहेत तर त्या आपल्याला पाळायच्या आहे. या गोष्टी जर आपण पाळल्या तर नक्कीच आपण केलेल्या सेवेचं फळ जे आहे तर ते आपल्याला मिळेल. चाललेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.